नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आज Pranit kitchenमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी मस्त खुसखुशीत असे विदर्भ स्पेशल हरभरा डाळीचे डाळवडे घेऊन आलेले आहे. तर त्याच्यासाठी डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, रात्रभर भिजू घालायची. तुम्ही 4-5 तासही भिजू घालू शकता, पण रात्रभर घातली तर एकदम मऊ आणि खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे मी रात्रभर डाळ भिजू घातली. जेवढी डाळ बसेल तेवढी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायची. लसण, अद्रक आणि थोडीशी हिरवी मिरची, त्यासोबत चवीप्रमाणे मीठ ॲड करून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. दुसऱ्या वेळेस पुन्हा राहिलेली डाळ टाकायची आणि थोडी कोथिंबीर आणि मिक्सर लावून पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. डाळ ही आपल्याला एकदम बारीक करून घ्यायची नाही, एकदम आबडधोबड अशी बारीक करायची आहे. त्यासोबत मी मीडियम आकारचे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले होते, तेही याच्यामध्ये ॲड करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हळद राहिली होती टाकायची, तर हळद पण मी टाकून घेतलेली आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम एकदम स्लो करून टाकायची. त्यानंतर वडे थापून घ्यायचे आणि एक एक करून वडे त्याच्यामध्ये आपण सोडून देणार आहोत. मी एका वेळेस 2च वडे सोडलेले आहेत. कढई छोटी आहे, मी तर छोटीच कढई घेतलेली, तुम्ही मोठी कढई पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये जास्त वडे बसतील. तर आता मीडियम फ्लेमवरती त्याला व्यवस्थित असं खालून वरून एक 5 ते 6 मिनटं छान असं मीडियम फ्लेमवरती आपण हे वडे तळून घेणार आहोत. जास्त हाय करायची नाही आहे गॅसची फ्लेम आणि लोही करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच एकदम खुसखुशीत असे वडे तळायचे आहेत. आणि बाकीचे राहिलेले वडे पण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली पिल्लूच्या पप्पाची रात्री नाईट शिफ्ट होती, तर सकाळी सकाळी नाईट करून आलेले होते, म्हणजे त्यांना काहीतरी पोटभर खायला द्यावं म्हणून मी हे वडे बनवलेले होते. म्हणून रात्रीच डाळ भिजू घातलेली होती. तर एक नंबर आणि खुसखुशीत झालेले हे वडे तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत चटणीचा व्हिडिओ चॅनलवरती आहेच, तिथं जाऊन नक्की पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा सर्वांनी. चला.